चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीतील पहाटे लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातील 7 जणांचा होरपळून मृत्यू झालाय. यामध्ये 2 चिमुकल्यांचा देखील समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागली. आगीत खाली दुकानात झोपलेले दोघे जण मात्र बचावले आहेत. स्थानिकांनी सुरुवातीला पीडित कुटुंबियांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीच्या भडक्यामुळे त्यांना बाहेर लवकर पडता आले नाही. दुकानात लागलेली आग रॉकेलच्या बॅरलमुळे अधिक भडकली. त्यामुळे छेदीराम गुप्ता आणि त्यांचा मुलगा धर्मदेव गुप्ता घराबाहेर पडले, परंतु घरात गीतादेवी गुप्ता, अनिता गुप्ता, विधी गुप्ता, नरेंद्र गुप्ता, प्रेम गुप्ता आणि मंजू गुप्ता अडकून पडले. यामुळे सर्वजण होरपळले. स्थानिक आणि अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळवल्यानंतर जखमींना चेंबूरच्या झेन रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी 5 जणांना मृत घोषित केले. मृतदेह शवविच्छेदनासाठी घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेत प्रीती प्रेम गुप्ता जखमी असून तिला पुढील उपचारासाठी राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी फायर ब्रिगेडच्या 5 गाड्या व ॲम्ब्युलन्स पोहोचल्या. घटनास्थळी आग आटोक्यात आणण्यात आली असून पोलिसांकडून आगीच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन आग लागण्यामागील कारणे जाणून घेतली. त्यांनी मृतकाच्या नातेवाईकांना सांत्वन करून चौकशी करण्याचे आश्वासन दिले. तसेच मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयांची मदत आणि जखमींवर शासकीय खर्चाने उपचार करण्यात येणार असल्याचे जाहीर केले. उच्चस्तरीय चौकशी करून अशा घटना भविष्यात घडू नये यासाठी उपाययोजनांचा आढावा घेतला जाईल असे त्यांनी स्पष्ट केले.
या गुप्ता परिवारावर आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आग लागून 7 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि 2 लोक जखमी झालेले आहेत. त्या परिवार जे आहे छेदीलाल गुप्ता म्हणून आहेत, त्यांना मी भेटलोय आणि झालेल्या दुर्दैवी घटनेची चौकशी होईल आणि योग्य तो निर्णय होईल, परंतु तोपर्यंत या परिवाराला प्रत्येक मैताला 5 लाख रुपये शासनाच्या वतीने मदत दिली जाईल आणि जखमी जे आहेत त्यांचा उपचार शासनाच्या माध्यमातून केला जाईल. आणि या बाबतीमध्ये जे काही इतर जे काही विषय आहेत त्या बाबतीत देखील एका बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल. परंतु पुन्हाही अशा प्रकारची दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी जे काही काळजी घ्यायची आहे ती प्रशासन घेईल. आणि आता तात्काळ या परिवाराला प्रत्येकी मैताला 5 लाख रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पुन्हा एकदा सांगतो की जे जखमी आहेत त्यांचा उपचार जो आहे तो सरकारच्या वतीने केला जाईल आणि त्याचबरोबर पूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल. काहीतरी SRAचा पण जो प्रकल्पाचा विषय आहे तोही SRAचा प्रकल्प अडकले आहे आणि त्या बाबतीमध्ये देखील सरकार या आठवड्यात सरकार पूर्णपणे त्या बाबतीत लक्ष घालेल आणि अशा प्रकारच्या ज्या रखडलेले जे काही झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प आहे, जसं आपण रमाबाई आंबेडकर नगराचा विकास जो रखडला होता तो देखील आता सरकारने सुरू केलेला आहे. त्यामुळे रखडलेल्या ज्या योजना आहेत त्याला चालना देण्याचं काम होईलच, परंतु अशा दुर्दैवी घटना होऊ नये म्हणून देखील शासन पूर्णपणे दखल घेईल.